तर बघा, आज माझ्या घरी माझी आत्या आली या. आणि ही काय इकडं तिला जेवायला मी पावट्याचं कालवण केलं या. आणि ह्या पावट्याच्या शेंगा तीच मला घेऊन आली होती. तर चला, आता मी तिला जेवायला वाढते. जेवायला बघा, पावट्याचं कालवण केलं या, पापड आणि चपात्या सकाळच्याच आहेत आणि भात, असं नॉर्मलच जेवण केलेलं आहे बरं का. आता तिला व्हिडिओद्वारे मी नाही दाखवू शकत. आता का नाही दाखवू शकत ते मी तुम्हाला पुढं सांगते.
हे बघा, माझी आत्या आली होती आज. तर माझ्या आत्यानी ना, हे बघा, ही भाजी आणली या. आणि हे ना, ही हरभऱ्याची भाजी आहे बरं का. तर गावावरून माझ्यासाठी हरभऱ्याची भाजी. आणि अजून काय आणलंय माहिती आहे का? पावट्याच्या शेंगा. तर पावट्याच्या शेंगा एवढ्या आणल्या होत्या तिने. तर हे बघा, आता मी भात पण केलाय आणि दुपारी हे काय इकडे, अगो बाय, हा दुपारचा भात आहे. हे बघा, भाजी पण केली होती दुपारी, तिलाच केली होती भाजी आणि भात. हा पांढरा भात हा दुपारचा आहे. तर तेवढ्या शेंगा पण आणल्या होत्या बरं का. आणि मला एकटीलाच नव्हतं बरं का एवढं आणलं. हे हरभऱ्याची भाजी, पावटा मला एकटीलाच नव्हतं. तिची नणंद पण इथं राहते या, जवळच आहे माझ्यापासून, सांगवी म्हणून आहे इथं, तर तिथं राहते तिची नणंद. मग तिला त्या बाईंना पण आणलं होतं. आणि मग माझ्याकडं इथं मी जवळ होते. मग मला अचानकच फोन आला. माझी एवढी धावपळ झाली, कारण की माझ्या आत्याची आणि माझी भेट आहे ना लय दिवसात नाही झाली आज. तर माझी लय धावपळ झाली. मी आहे ना शाळेतूनच पोरांना घेऊन, पोरांना सोडून येत होते आणि तेवढ्या तिचा मला फोन आला की मी येते म्हणून तिकडे. माझी लय धावपळ झाली. घरामध्ये पसारा पण तसंच पडला होता. पसाऱ्याचं काय नाही बरं का, आपल्या घरातलंच माणूस असलं तर पसाऱ्याचं एवढं काय वाटत नाही. पण तिच्याबरोबर दुसरं कोण येणार, समजा तिची नणंद येणार असली आपल्याकडं नाही का, तर ती मला असं वाटलं की ती एकटी कशी येईल, नणंद पण येईल ना तिची, म्हणून साठी म्हणलं आता घरामध्ये तर पसारा तसाच पडला, लय धावपळ झाली. त्यामुळे बरं का व्हिडिओ पण नाही जमला काढायला. आणि ती एकटीच आली होती, तिचा नंदा बी आला होता म्हणजे तिच्यासोबत, सोबत म्हणजे त्यांचा रिक्षा आहे, रिक्षामधून त्यांनी इथं सोडली तिला आणि ते गेलं निघून. मग दिवसभर आमच्या जी गप्पा चालल्या होत्या, व्हिडिओ काढायला टाइमच भेटला नाही मला. इतक्या गप्पा मारल्या, इतक्या गप्पा मारल्या आणि व्हिडिओ आणि मला फोटो पण काढायचं होतं बरं का. पण असं काय प्रॉब्लेम होतं ना, आहेत ना, म्हणजे असं काय प्रॉब्लेम, तर मी माझी इच्छाच नाही झाली तिच्याबरोबर व्हिडिओ पण काढण्याची इच्छा नाही झाली आणि फोटो पण काढण्याची तिच्याबरोबर इच्छा झाली नाही बरं का. आता काय का नाही झाली ते तुम्हाला व्हिडिओ मी सांगते बरं का, का नाही झाली ती पण इच्छा माझी, म्हणजे का नाही झाली. आणि आम्हाला दिवस अख्खा बघा, माझा अख्खा दिवस आज गप्पांमध्ये गेला. मला इतकं चांगलं वाटलं ना, माझ्या आत्या माझ्याकडे आली होती. तर बघा आज लय सुख दुःख एका मिरीची एका मिरीला सांगितली, दोघी जणी एका मिरी. खरंच ना हो, माझ्या आत्या आहेत ना, दोन आत्या आहेत बरं का मला. माझ्या आत्या लय चांगले आहेत खरंच, माझ्या आत्या इतके चांगले आहेत ना, अशा आत्या मी तर म्हणते कुणालाच नसेल जगामध्ये, खरंच ना.
तर बघा, माझी आत्या आली होती, पण व्हिडिओद्वारे मी काय तिला तुम्हाला दाखवली नाही बरं का. आता का नाही दाखवली तर त्याला लय मोठं कारण आहे. ते कारण असं आहे की आमच्या घरामध्ये एवढी भयंकर आणि दुःखदायक घटना घडून गेलेली आहे. तर ती घटना आयुष्यात कधी न विसरण्यासारखी आहे. आम्ही तरी आमच्या संसारामध्ये थोडंफार ती घटना विसरून जातोय, पण जिच्याबरोबर झाली या खरोखर अशी घटना, ती शेवटच्या श्वासापर्यंत कधीही विसरणार नाही. आता काय झालं या ते तुम्हाला मी थोडक्यात सांगते. तर बघा, आमच्या गावचा उरूस होता. उरूस म्हणजे जत्रा होती आमच्या गावची. आणि जत्रेला कसं, ज्या बी नांदायला गेलेल्या पोरी असतात त्या सगळ्या ज्याच्या त्याच्या घरी, म्हणजे आपल्या माहेराला जत्रेच्या दिवशी येत्यात. तसंच आम्ही सुद्धा गेलो होतो. मी, माझ्या दोन्ही पण आत्या, पाहुणे रावळी सगळी आम्ही गोळा झालो होतो जत्रेच्या दिवशी. ताजी जत्रा एकदम आनंदाने पार पडली. जो आदला पहिला दिवस असतो का, त्या दिवशी ताजी जत्रा असते आणि दुसऱ्या दिवशी शिळी जत्रा असते. या ताजी जत्रा चांगली झाली, दुसऱ्या दिवशी शिळी जत्रा. झाला असं, जी बी आत्या माझ्या घरी आली होती का, त्या आत्याचं एकुलतं एक पोरग निघालं. नसरापूर म्हणून गाव आहे आमचं, तिकडच्या साईडला निघालं गाडीवरती. बरं, पहिलं ते गावात गेलं. माझ्या वडिलांचं घर रानात म्हणजे माझं वडील रानात राहिलं आहे, इथं रानात आहे माझ्या वडिलांचं घर. तर गावामध्ये आणि आमच्या वडिलांच्या घराच्या मध्ये जवळजवळ 3-4 किलोमीटरवरचं अंतर आहे. पहिलं ते पोरगं गावात गेलं. आता गावात गेल्यावरती गावातून ते पोरगं गाडीवरती सरळ खाली निघालं. खाली कुठं, तर आमच्या तिकडं नसरापूर म्हणून बाजारचं गाव आहे, तिकडं निघालं. बरं, रस्त्याच्या शेजारी माझा चुलता, माझा भाऊ उभा राहिला होता. त्याने नेमकं त्या पोराला बघितलं. बघितल्यावरती ह्यांनी दोघांनी पण आवाज दिलं, माझ्या चुलत्यानी माझ्या भावानी, की दगड्या तू माघारी फिर, दगड्या खाली जाऊ नको, कारण जत्रा खेत्रची शिळी जत्रा, पेताड खाताड लोक असत्यात, म्हणून ह्या पोराला दापत होती. तर पण ह्या पोरानी अजिबात ही ऐकलं नाही, भुंग्यासारखी गाडी पेटावली. ही आवाज येतात ह्यांच्या त्या पोराचं बिलकुल ही लक्ष नव्हतं. मला तर वाटतंय त्या पोराला बोलावूनच झालं देवाचं. असं हे पोरग दंगाड गाडीवरती ह्यांच्याकडं बघितलं सुद्धा नाही त्या पोराने. गेलं, 5 मिनिटाचा खेळ झाला, 5 मिनिटाचा गेलं. आणि एक असं आमचं शेतीच आहे बरं का, माझ्या वडिलांची शेती अशी रोडच्या शेजारीची. तर शेताच्या कोपऱ्यावरतीच खालून JCB येत होती.
जीसीबीला ते जाऊन धडकलं का जीसीबीवाल्याने ह्याला धडकलं हे अजूनपर्यंत आम्हाला माहिती नाही नक्की काय झालं ती. बरं, ज्या पण वेळेस ह्या पोरग धडकलं त्यावेळेस साईडला पडलं. साईडला पडून त्या जीसीबीवाल्याला म्हणजे ना त्याला असं वाटलं की आता काय, म्हणजे तो पण ड्रायव्हर बिथरला असेल. म्हणजे असं जर दृश्य आपल्यासमोर आपण बघितल्यावरती ड्रायव्हर काय भल्या भल्यांचं तोंडाचं पाणी पळतंय ना, तर तसंच काहीतरी त्या ड्रायव्हरच्या बाबत पण झालेलं असणार आहे. जसं हे पोरग बघितलं तसं त्या पोरा मागं पुढं घेताना त्या पोराच्या परत जीसीबी त्या ड्रायव्हरांनी अंगावरून म्हणजे पायावरून घालावली पाय, कारण पाय आहे ना पूर्ण फ्रॅक्चर झाला होता त्याचा. इतका भयंकर ॲक्सिडेंट. आणि ते जीसीबीचं ते पुढचं असतंय का त्याचं ते खोरं, खोऱ्यासारखं असतंय, ते पूर्ण हिथून हिथं घुसलं होतं त्या पोराच्या. असला भयंकर ॲक्सिडेंट. आणि ना मी माझ्या आयुष्यामध्ये असा ॲक्सिडेंटच नाही कुठं कधी बघितला. लय मोठं मोठं ॲक्सिडेंट होत्यात, पण मी अजूनपर्यंत कधी कुणाचा बघितलाच नव्हता. हे फर्स्ट टाइमच ॲक्सिडेंट बघितला होता, बघितला. बरं झालं असं की तो जीसीबीवाला जे आहे त्यांनी ना डायरेक्ट तिथून गुल झाला. पोराकडं लक्ष दिलं नाही त्यांनी अजिबात. कदाचित त्या जीसीबीवाल्याची जर चुकी नसती तर तो आहे ना दोन थोबाडीत का खायच्या व्हायना, पण तिथंच थांबला असता, जर चुकी नसती तर बरं का त्याची. पण त्याची चुकी असणार आहे म्हणून त्याने त्या जीसीबीवाल्याने काय केलं, तिथून डायरेक्ट पळवाट काढली, तिथं थांबला सुद्धा नाही. आणि हे पोरग मरणाच्या दारात तरफडतंय रस्त्यावरती. बरं गावा जत्रा, भर जत्रा, जत्रेच्या दिवशी किती माणसं, सगळी माणसं जमलेली. पण आणि जसं जसं आम्हाला कळालं घराच्या जवळ, जसं आम्हाला कळालं आम्ही तसं पळत सुटलो. बरं एवढं भयंकर ते बघून दृश्य मला तर अजून पण डोळ्यावरती, मी सांगते काय, एक वर्ष मी या सोशल मीडियावरती नव्हते, ते बघूनच शॉक बसला होता. बरं हे आयुष्यभराचा टेपर राहिला ना, तिचं एकुलतं एक माझ्या आत्याचं लेकरू, हे आयुष्यभराचा केवढा टेपर ह्यांच्या डोक्यावरती. म्हणजे जत्रा ही माझ्या चुलता भाव ह्यांच्या आयुष्यभर डोक्यातच त्यांनी आता 2 वर्ष पाणी चालू झालं, थांबा आता थोड्या वेळात करते बरं. तर बघा त्या वेळेला माझ्या माहेरची सगळी माणसं डिप्रेशनमध्ये गेली होती, कारण घटनाच एवढी भयंकर घडली होती. त्या माझ्या आत्याचं पोरग ते 6 महिन्याचं होतं का, तेव्हा त्याचं वडील वारलं. तसं माझ्या आत्यानी पायाला पानं बांधली होती. ऊन नाही म्हणायची, वारं नाही म्हणायची, दिवस रात्र कष्ट करून त्या पोराला दाढी मिशाचा गडी केला होता तिने. आणि ते पोरग आता हाताला आलं होतं. ते पोरग ते आपल्या आईला म्हणायचं, आई आता तू कामाला जायचं नाही, लय तू कष्ट केलेलं आहेस, आता तू बसून खायचं. मग त्या आईचा आत्मा काय म्हणला असेल आणि काय म्हणत असेल आता? विचार जरी केला ना तरी काळीज नुसतं पिळू वाटून निघत या. बरं आता तर आता तुम्ही मला म्हणताल, Rupali Tai, जे नशिबात असतं लिहिलेलं ते झाल्याशिवाय राहत नाही. हा, मी पण मान्य करते, नशिबाच्या पुढं आपण कुणीच काय करू शकत नाही. पण माणुसकीचं पण काहीतरी नातं असतंय ना. ही घटना जी झालेली आहे ना, ही माणुसकीला काळिंब फासणारी घटना झालेली आहे. तर थोडक्यात मी तुम्हाला सांगते काय झालं होतं ती. तर बघा, ज्या पण वेळेस त्या पोराचा ॲक्सिडंट JCBने झाला, बरं, तो ड्रायव्हर जे आहे तो पळून गेला आणि ज्याची JCB होती तो माणूस आमच्याच गावातला आहे. मग त्या माणसाचं काम काय होतं तुम्हीच सांगा आता मला. काम काय होतं त्या माणसाचं? तिथं येण्याचं काम होतं. बरं, ज्या पण वेळेस सगळी लोक गोळा झाली, ह्या पोराला दवाखान्यामध्ये नेला, ह्या पोराचं सगळं कार्य पार पार पडलं, तरी सुद्धा तो आला नाही. म्हणजे विचाराय सुद्धा आला नाही की कशी घटना झाली, कसं काय म्हणजे झालं, हे खूप वाईट झालं, हे सुद्धा एका शब्दाने सुद्धा तो बोलला नाही तो माणूस. आणि आमच्याच गावचा आहे तो माणूस. बरं, अपेक्षा पण नाही त्याच्याकडून काही. आमच्या घरातल्यांच्याच काय तर ती आई आहे ना, तिची सुद्धा काय अपेक्षा नाही. तिची फक्त एकच अपेक्षा होती की तू भाव म्हणून तर यायचं होतंस माझा, की बाई झालं हे लय वाईट झालं, तुझा काय पोरगा तुझा होता तो मी म्हणतोय माझा होता पोरगा म्हणून. असं जरी दोन शब्दात मला बोलला असता ना तरी पण माझं मन तेवढ्याने भरलं असतं. पण तू एका शब्दाने विचाराय सुद्धा आला नाही तिला. म्हणजे हा कुठला न्याय म्हणावा? बरं ते पण जाऊ द्या, विचाराई नका येऊ द्या. ह्यानी या बादराने काय केलं माहिती आहे का? ह्याच्या होत्या दोन JCBया. ज्या दिवशी ह्या पोराचा ॲक्सिडेंट झाला का त्या दिवसाची घटना ही. ह्याच्या दोन JCBया होत्या. ह्याने काय केलं, जसं ह्याला कळालं का असं असं झालंय, ह्यानी रात्री JCB बदलली. JCB अशी बदलली की आपल्या दारात जी लावली होती का JCB, ती रस्त्यावरती आणून ठेवली जिथं ॲक्सिडेंट झालाय तिथं. आणि ज्या JCBने ह्या पोराचा ॲक्सिडेंट केलाय का ती JCB दारात आणून लावली. बरं त्या JCBला रक्त हे लागलं होतं सगळं त्या पोराचं, ते धुवून धावून एका रात्रीत सगळं त्यांनी म्हणजे पुरावा नष्ट केलं. आता ही गेम का केली त्यांनी? तर ज्या JCBने ह्या पोराचा ॲक्सिडेंट झाला का त्या जेसीबीचं कागदपत्र नव्हतं म्हणून त्यांनी तो हुशारपणा केला. म्हणजे एवढं तुम्ही गावातली, म्हणजे माझ्या आत्या का ना त्या गावची होती की आपल्या जर बहिणीबरोबर अशी काय, आपल्या सख्ख्या बहिणीबरोबर सख्ख्या बहिणीचा जर पोरगा असा, पोराचा असं काय घडलं असतं तर तू एवढा हुशारपणा केला असतास का? केला असतास का? म्हणून मी तुम्हाला म्हणलं की माणुसकी नात्याला काळिंबा फासणारी घटना आहे. आणि हे माणूस, तुम्ही माणूस जन्माला आलाय पण माणुसकी नातं तर दाखवायला पाहिजे होतं तुम्ही तिथं. हा, माणुसकी नातं तर जाऊ द्या, पण हे सुद्धा असा म्हणजे राजकारण म्हणतात का हे राजकारण, हे असं राजकारण सुद्धा केलं. बरं जाऊ दे, मी तर म्हणते, आणि त्या बिचारीचा आपण आत्मा इतका तळतळ करतोय. हे बघ, तुला हिथं नाही न्याय न्याय भेटला. माणूस माणूस आहे ना, पैसे बिशे करून ती केस दबवल. तुला हिथं नाही न्याय भेटला, पण तुला वरच्याच्या हातामध्ये सुटका नाही. तिथं तुला असा न्याय भेटल ना तर बघ, हा माझा शब्द आहे. आणि ती बिचारी आहे ना इतकी, माझ्या आत्या इतकी तरमळती, इतकी तरमळती ना, तर तिच्या तरमळीचं पण तुला बरोबर शिक्षा भेटणारी. ती अजून पण म्हणती मला पैसे नको, पैसे नको तुझं, मला माझा पोरगा दे मला आणून. हा? ज्याचं जातं ना त्यालाच कळतं. त्या जाग्यावर तुझा पोरगा असतास तर तू काय केलं असतंस? तुला पण एकच आहे, हे लक्षात ठेव. हा.